Hello friends, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ आणखीन झालेली नाही, आंघोळ करायची 10 वाजलेत.
नाही वर
आमच्या पिल्लूला पण आज आंघोळ घातली नाही, कारण पाऊस यायला लागलाय बाहेर, दिवसभर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं थंडी सुटली जराशी, त्याच्यामुळं आंघोळ नाही घालायची, त्याच्यामुळे तिची आंघोळ कॅन्सल आहे.
आहे त्या पिशवीत राहून कशाला भेटते?
आणि इकडे ठेवले आईला पाणी, आणि आई आबा उद्या जाणार आहेत गावाकडं, त्याच्यासाठी त्यांची सगळी भराभरी चालू आहे.
ही माझा
काय काय न्यायचंय इथं, जेवढे काही त्यांनी गावाकडून येताना गहू तांदूळ घेऊन येते, ते भरपूर पोते वगैरे साचलेले आहेत, ते वगैरे सगळं जमा करून द्यायला लागले मी.
कशाला भेटेल मध्ये येऊन बसत कधीच बोलती पिशव्या मोठी नाही कुठं
आणि आई आबा आता डायरेक्ट दिवाळी झाल्याच्या नंतरच येणार आहेत इकडं. तर तुम्हाला दाखवते काय काय भरायला लागले तर. आणि इकडे आमचं पिल्लू उठलंय झोपेतून आताच लगेचच.
आधी साड्या बसवलं आणि त्याच्यावर ही पिशवी बसव म्हणायचं. वरला
साड्या त्या कॅरी बॅगमध्ये ठेवली तर त्या पिशवीत घ्यायची, त्या पिशवीत ही कागद तुमची दवाखान्याची आणि ती ह्या कॅरी बॅगमध्ये साड्या.
पुण्या पिशवी त्या
आणि नंतर तुम्ही भरलेला वापस काढा आणि वापस ठेवा.
कुठं आहे ते डबे?
थांबा देते. तर ह्या पिशवीमध्ये आहेत सगळ्या कॅरी बॅग आहेत आणि त्या पलीकडच्या पोत्यात सगळे पोते आहेत, त्या पोत्याच्या पिशवीत, आणि कपडे साड्या वगैरे, आणि डबे डुब्बे सगळे तिकडे लागत आहेत गावाकडं, साबण वगैरे ठेवायला, भांडे घासण्यासाठी, ते सगळं भरलं, ते पण दिले मी. आणि ह्या आहेत काचाच्या बाऊल, आणि ह्याच्यात दीदीना रात्री टोस्ट बिस्किट बटर वगैरे सगळं आणले ह्या दोघाला तिकडे खायला. तिकडे आता ती दोघं एकटेच आहेत.
कशाला कशाला सोडायचं का ते अजून?
इकडल्या कडेला एक, इकडल्या कडेला एक ठेवायची, ही डबेवर ठेवायची तर आणि पुन्हा बांधायची.
अगं राहतं तरी ते पक्क बांधलेलं घर.
जरा बसवा बरं कसं बसवायचं ते डबे. ती नग डबा आहेत असले भंगारमध्ये देऊन टाका. काही
ठेवा आबा, त्याला आडवं टाका, आडवं, उभं नका टाकू,
आणि आडवं बसेल का?
बसतंय.
लय उंच होतंय की.
बसते दाबून. हां, ऊस होत नाही ना, दाबून बसला तर खरं. दूध ते ह्याच्यात राहू दे की भाकर पाण्याची बाटली
काय म्हणाले तर?
त्या भाकरीच्या पिशवीत ती दोन डबे घालायचे, पाण्याच्या बाटल्या, ही साडी, ही धोतर, शर्ट शर्ट धोतर ही हे त्याच्यात ठेवायचं होतं.
कशात ठेवून.
ह्याच्यात तीनदा म्हणाले ती कॅरी बॅग सोडून सफाई बसत आहे तर आपलंच खरं करायला तर.
हो.
कॅरी बॅग सोडायच्या, ह्याच्यात टाकायच्या. हा, आणि पुन्हा मग हे हलके सालके कपडे वरी हे डबे ठेवायचे ह्याच्यात.
कॅरी बॅग ह्याच्यातलं काम येते ठेवायचं. काय बोलला आहे का तुझे हे?
चौकून.
आपण बसविलेलं ह्याच्यात थोडं दिसायला का तुला हे?
तू अंगठा खा. हा, अंगठा खातो. आम्ही इकडं करायला होतो वर. पाडू नको पालता. आबा तिला सरळ करा, पालता पडू देऊ नका तिला.
आ.
झाली सरळ.
ए हप.
अहो त्याच्या खाली न गवती आता दाबीताल नाही.
हा.
दबून जातील की डबे.
डबे दबत नाही तुला.
निघत नाही त्याचं झाकण,
राहू दे.
कसं काय?
वेगळं होत नाही.
हा, ठीक आहे.
आणि मग कसं काय?
त्याला अटॅच आहे ती, म्हणजे जोडलेलंच आहे ती, वेगवेगळं होत नाही.
आणि मग हे करायचं कसं ह्याच्यात ठेवायला?
अहो निघतंय व झाकण हो, करा ते उघडा.
कशाला काढत बसली ते?
करायचंय.
काय करावं काय नाही.
असं त्याला खाऊनी बाबा शी घाण सरळ होतो. चल, तिचले तुला गोड लागले का होय गाबडे? तिचले गोड लागले तुला?
टोपण लागलं का जरा?
शंभर ना इधर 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 मान तुला वाजवते.
कशाला माहिती ते?
हे तेलाचे बाटल्या राहताल इकडंच.
पिशवीत घ्यायच्या.
हे खोबऱ्याचं तेल आहे आणि हे जे हिमालयाचं तेल होतं ह्याच्यात, त्याच्यामध्ये बदामाचं तेल भरलं डोक्याचं.
हा, पिशव्यात ठेवायच्या त्याला त्या बाटल्या. त्याच्यात टोपलं तुपलं निघाले ते.
ना ही एक वाटी काचेची, तिथं तीन आहेत आणि ही एक चार चार वाट्या ह्याच्यात गावाकडं.
काढा.
कशी बसू आता ह्याच्यात एकात एक?
एकाच एक जवळ.
बसती का एखाद्या बघा.
काय माहित आता.
बसली तर ठीक. सारख्याच आहे की
नाही बसत. नीट नाही, फक्त फोडू नका
काय काय दिलं त्याच्या हातात तिकडे?
ठीक आहे.
प्लास्टिक.
आता बांधाय नाही म्हणा, आता कशानं शिवायचं?
कशाला शिवायचंय त्याला?
मग ते बांधाय सुकळी ना, उचलताना ते चढताना
काय नाही, कुठं इथं सुतळी होती.
ते मेथी नीट करायची राहिली आणखीन. नुसती माती मातीच आहे मेथीमध्ये. सुतळी नाही हो काही आहे दोरी.
हा.
ती लय लवकर निघते ती.
ती हे करा की त्याला वेज आहेत किती पोत्याला, त्याच्यातून घालून हे करा, बांधा.
हो हो हो, करतो आता काय ते.
तू खा मसाला पुड्या.
हं.
ती वाटी त्याच्यात हे करा, कुंडाळा त्याच्यात. आणि पिशवी कशी बी नका वापरू, चांगली आहे पिशवी, कुठे जाता येताना
बसाय बसला.
मस्त पारगा हे करून टाकतात खराब.
ती अडकून वरी मोटर चढायते, मला ही गोणी घेऊन चलावं लागतं.
त्यांची
रिकामं चलाय भाग नाही, मला अवघड आहे.
काय राहिलंय का आणखीन? बघा तुमचं भरायचं.
मारतो आता इथं पाण्याच्या बाटल्या ही ह्याच्यात ठेवायच्यात का?
एक कोपरा रिकामा राहावा लागेल पाण्याच्या बाटलीला ठेवायचं खाली.
ह्याच्यात काय ठेवायचे?
उद्या नेऊन जायचं हे
ह्याच्यात काय ठेवायचे?
हां.
ह्याच्यात
काय ते टोल ठेवायचा आहे?
हं.
आता माझं परकर, तुमचं धोतर, काय बोलायला केन काय नाही, काय इचकिलंय, काय ठुलंय, आ काय भानच नसले आणि कसं बोलायला मला काय कळत नाही.
फुलेलं सगळं इतकं इतकं. हे महत्वाचं वर टाकून दिलं.
मग ठेवा की कुठं पिशवी आहे की रिकामी ज्योती, ही एवढी बसायसारखी पिशवी असेल ना कॅरी बॅग, त्याच्यात ठेवाय ह्या बापांना
काय?
कॅरी बॅग कुठली आली आता?
घेतली ती.
बसवलेलं सगळं उकलायचं उकलायचं असलीच करा. आणि
सगळंच काढला म्हणे तर आता.
सफाई कसं बसल हो तिचा?
बाबा, पाऊस आला तर भिजायचं नाही का त्याच्यात?
हेन खाली पिशवी टिकली तर ती नीट राहील का तुम्ही सांगा.
त्या कॅरी बॅग मध्ये, पलीकडच्या कॅरी बॅग मध्ये ठेवा.
ह्या का नाही तर ह्या काय साडीच्या वरी ठेवा.
उभं करून. त्याच्यात आडवं टाका.
आडवं चुरगळा होईल हो. ती फोटो काढलेला दिसेल का डॉक्टरला
असं ठेवा मग उभं, नाही होत चुरगुळा.
थांबा, ते पसारा उचलून जाईल सगळा आधी.
मी कधी एकदाच भरले, माणसानं नीटनेटकं करू दिलेलं नाही हो.
तू ऐकत नाही, आपलीच त्याला करते त्याच्या अवघानं सगळा घोळ होत आहे.
हा, मग काय,
काय सांगावा,
मला कळतच नाही काय काय सांगावं. मला कळायला लागते कशाला.
मी बसविलेलं काढ काढू काढ काढू टाकतो दुसरं
इकडे घ्या, मधी बसवू नका.
चुरगळा होऊ नये.
आता काढू नका बरं, नाही तर फेकून देणार आहे तिकडं मग
इथं जमताय लगे फेकून देणार आहे वाहग.
समजत.
बरोबर कर की.
आबा, ठेवलंय व्यवस्थित.
हं.
बाबा, फुटती वाटी मला तर वाटतं इथंच.
आता ह्यात उभी बसत नाही ना जोडी. आता आणि काय झालं की आता तोबा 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 रे बाबा.
शाबास बेटा.
उठ इथून.
काय राहिलं आबाचं पण आता?
ते पण आता मी असलेच डोक्याला काम नाही. आता रास सारे इतकी डोसायला
हां, बसव आता. ती कसं बसवायचं तुला पांघरून कसं बसवायची ती बसव.
मी तुमची
घरी नेता येते का आता एवढं?
हं? काय कुठं या काय कशाचं वजन आहे?
घरी. तुम्ही पोतं घ्या मग.
काय पोचत?
ती पोत्याचं बी ओझं घेत नाही.
पिशवी सुद्धा नसते यात मोटर चालू.
नाही नाही, आपल्याकडे काय नसतं.
आणि मग त्यांनी काय काय घ्यायचं आबा?
हं?
त्यांनी काय काय घ्यायचं? तीन तीन पिशव्या वागवायच्या का?
तर लक्ष घ्यायचं ना अजून काठी बी विसरली तर मोटर ठेवली तर ती बी लक्ष करून घ्यायला लागते.
ते बघलच मारायचं. हे बघ.
आबानी पोतं घ्यायचं मग. काय चाललंय तुझं? हा, काय चाललंय वागडे पालत पडून काय चाललंय की बाबा बंप्याचं या
त्यांचा खेळ ते नवं शर्ट काढून टाकलं का?
नक भिजवलं.
आत्याच्या बायला.
तर आता आईच्या नावाचं सगळं झालेलं आहे पिशव्या भरून, आणि आता आईच्या डोक्याला लावायचे तेल. पिल्लू ऐ, तू लावलं डोक्याला तेल? <laughs> तू लावलं का तेल? बघते आणखीन.
तिकडं वरी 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 इकून लावी जावं लागते तेल.
तर आता मी कपडे धुतलेत आणि आता ही मेथी एक नीट करायची आणि भांडे एक तेवढी घासून घ्यायचे.
अभय अभय आत्याच्या बायला. अभय अभय. बदल बदल बदल.
काढायचं आहे.
होय.
कसं करते पिल्लू तू?
द्याव कर द्याव झाकून घे.
बिव. बिव कसं पिल्लू? बिव.
बदल घ्या, बदल उगा का बसा, जाऊ द्या. ए नको ना.
काढायला
पिल्लू कसं कसं करते ते बिव बिव?
हं?
देव देव कसं
तर आता करायला लागले मी संध्याकाळचा चहा. संध्याकाळचा म्हणजे किती, 6 वाजले. 6 वाजता मी चहा करायला लागले. आता इकडे ठेवलाय चहा, ही आईसाठी आणि माझ्यासाठी, आणि इकडे आहे आबासाठी. तर इथं घेतलाय आता चहा, आबासाठी काळा चहा. आता चालू आहेत भाकरी करायला, संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. पलीकडे लावले डाळ.
कशाला लागत असेल का?
पिशवी बाटली
कशाचे?
आईची ना आबाची आणखीन बराबरीच चालली सकाळपासून.
काय कसं
आता तुमची हवा लागली वाटतं.
कसं बरोबर होतं ते.
ठीक होतंय की.